तर काय विषय पब्लिक, मी ब्लॉगर पाव्या आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आज 12-1च्या दरम्यान असला बेकार उन्हात चटका होता, काय बोलायच नको. आणि अशा उन्हाच्या चटक्यात आपण आपल्या मळीच्या रानात वैरण न्यायला. वैरण काढत काढत असंच आपल्या हिरीकडे लक्ष दिलं, बघतो तर हिरीत बारकं बारकं मासा इथं. आणि या माशासनी कुणाची चावल लागली नाही, लगेच गायब व्हायचं. म्हणून आवाज न करता बारीक लक्ष देऊन बघितलं, बघतो तर हिरीत बारकं बारकं मासा इथं. आता हिरीत आपल्या मोठं तीन मासा आहेत, ती गेल्या 3 वर्षापूर्वी मी स्वतः सोडलेलं. आता या बारक्या माशांचा विषय सांगतो तुम्हाला. गेल्या वर्षी आपल्या हिरीच्या शेजारी वडा आहे, तो वडा आटलेला आणि त्या वड्यात बारकं बारकं मास होते. ती बारकं मासं मी हिरीत सोडलेलं आपल्याला. तर मला वाटलं ही मासं मेल असतील, पण मासं भावानं जगली ती. तर ही मासं अंगठ्या एवढं झाली, त्यानंतर ती वर यायला लागली ती, त्यामुळे ती सारखं दिसणार ही चांगलंच माहिती आहे मला आता. मग रानातनं घरी आलो आणि निघालो डायरेक्ट ओगलेवाडीला, कारण उद्या आपल्याला ऊस लावायचा आणि त्यासाठी आपल्याला कोयत्यासनी आणि विळ्यासनी आपल्याला धार लावायची आहे. मग ओगलेवाडीत आलो आणि तिथं आपल्या विळा आणि कोयत्याला धार लावून घेतली. त्याचबरोबर आईनं जरा भाजीपाला आणायला लावलेला, मग भाजीपाला घेतला आणि डायरेक्ट घरी निघालो. कोयता आणि विळ्यासनी धार एकदम खतरनाक लागलेली, त्यामुळे उद्या कांडा करा काही विषयच नाही. त्यानंतर आपल्या पाटाखाली रानात आलो, कारण आज आपल्याला थोडीशी नाकी करायची होती. जर मला जुळेल तशी थोडी थोडी नाकी करतो मी, कारण एकदम केली तर अंग बी दुखतं आणि हाताला फोड पण निघते ती. त्यानंतर जोरात पाऊस आला, त्यामुळे रानातलं काम तिथं सोडलं, डायरेक्ट घरला निघालो. त्यानंतर म्हणून उद्या रविवार आहे आणि त्याचबरोबर आपल्याला ऊस पण लावायचा आहे, त्यामुळे पुण्यातनं एक माणूस येणार होता आणि ती कोण माणूस येणार ती तुम्हाला चांगलंच माहित आहे. भावानं सातारमध्ये आल्यावर फोन केलेला आणि भावाला उंब्रजपर्यंतचीच गाडी भेटलेली, त्यामुळे म्हटलं आता लगेच निघायचं घरात, कारण त्याला नाही ह्या वेळी करायला नाही तर उंब्रजला जायचं होतं. त्याचबरोबर पाऊस बी चालू होता, त्यामुळे जरा वेळ थांबलो. म्हटलं आता पाऊस उघडला की लगेच स्टार्टर मारायचा आणि निघायचं. नंतर उंब्रजमध्ये आलो, भावाला घेतला, डायरेक्ट पंपावर त्याला भरायला, कारण पुढं आपला पंप बंद आहे, त्यामुळे ह्याच पंप आपल्याला त्याला भरलं पाहिजे. आता पावसानं आणि वाऱ्यानं माझे केस झाले एकदम शॉर्ट लागले गं. नंतर भावाला काहीतरी गरम गरम खायचं होतं, त्यामुळे मसूरमध्ये आलो, एका वडापावच्या गाड्यात थांबलो. आता तिथं गरम गरम वडापाव होते, त्यामुळे एक एक वडापाव आणला आणि घरला जायचं होतं म्हणलं. तर भावानं आजचा आपला व्हिडिओ इथं संपते. व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरायचं नाही भावानं. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. आता डेली आपलं दोन दोन तीन तीन सबस्क्रायबर वाढायला लागले ती आणि नवीन सबस्क्रायबरचं भावानं सहर्ष स्वागत आहे आपल्या चॅनलवर.